Contestants, contestants.
Suraj भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती संभाजीनगर मधून आपल्या suraj भाऊ chavhanला full support, full support voting करा भाई, आपला भाऊ आलाच पाहिजे. बुक टेंगुल एक्सकी अडकून झडकी विषय संपला.
येऊन येऊन येणार कोण, एका बुकीत टेंगला दोन.
तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा आहे आपला. तर आज आपले suraj भाऊ goligat बुक्के टेंगुल एसके अडकी झडक्यू, तर यांना आपण आज सपोर्ट करणार आहे. त्याचा मी आज म्हणलो की आज त्याचा एक ब्लॉग बनवून टाकू. तर मी आता चाललो आहे, आपला भाई पण आला पैशा, तर अजून सगळे मित्र येत आहे, आपले सगळे येत आहे. तर शेवटपर्यंत बघा, खूप सारं भरभरून प्रेम द्या. तर let's go. तर आता तिथपर्यंत चालत चाललोय भाई. गाडीचा विषय असा झाला, गाडीवाले मेंबर आमच्या समोर गेले. आता मी वेट करतोय फक्त आता ॲटोचा. तर ॲटो भेटली की लगेच तिकडे गेल्यानंतर बघा तुम्ही फक्त. जात असताना भाऊ आपल्याला भेटले. भाऊ व्हिडिओ कसे वाटतात?
एकदम छान.
असंच प्रेम, असंच सपोर्ट कायम राहू द्या भाई फक्त. Thank you बाबा, thank you. Finally auto भेटलाय आम्हाला. चलो भया, चाळीस रुपयात मध्ये सोडताना राव पन्नास रुपये घेतले तुम्ही. हा काय म्हणलं? तर चला, मस्त वाटतंय रिक्षात. कसं वाटतंय भैया?
एकदम कूल ब्रो. गाणे पाहिजे होते.
हा, गाणे पाहिजे होते फक्त. काय तर फायनली गाडीचा जुगाड झालाय. आता भाऊची गाडी भेटली आम्हाला, जितू भाऊ. तर आता आम्ही चाललोय फोटोची प्रिंट मारायला. तर साईडच्या दुकानमध्ये आता प्रिंट वगैरे घेतो, बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत. suraj भाऊच्या प्रिंट चालू झाल्या आता. गुलगत धोका बुक्की टेंगुल एसके अडकी झडकी. फायनली आपल्या भाऊच्या प्रिंट झालेला आहे. गुलगत भाऊ बुक्की टेंगुल विषय हार्ड. आता आपण let's go सिटीमध्ये जाणार आहे. तर सिटी पब्लिक रिॲक्शन वगैरे सपोर्ट वगैरे बघा तुम्ही कसा रिस्पॉन्स आहे आता पब्लिकचा. तुम्हाला प्रिंट वगैरे कशी वाटली नक्की सांगा. आपल्या वोट करा आपल्या लाडक्या गुलगत भाऊला. छत्रपती संभाजीनगर मधून आपल्या suraj भाऊ chavhanला full support, full support voting करा भाई, आपला भाऊ आलाच पाहिजे. बुक टेंगुल एक्सकी अडकून झडकी विषय संपला. चला ये, चला suraj chavhan तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ये आपली क्लिप राहील.
अरे इकडे ना,
डायरेक्ट गाडी आडवा पाडा आता.
इकडे मागे, माझ्या मागे आहे सगळे. इकडे नाही, या साईडला, या साईडला आहे सगळे. ब्लॉगिंग चालू आहे. वरती कर ये भाई, इकडून या साईडला उभे राहा. त्या विषयाने होती पार्किंग थोडी.
बाकीच्या स्पर्धकांचं झालं काय?
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच भाऊ.
Suraj भाऊ झापक झोपक झापक झोपक.
प्लीज Suraj भाऊला वोट करा.
सपोर्ट करा भाई, फुल सपोर्ट Suraj भाऊला.
तुमचा एक वोट आमचा भाऊ वरती.
भाऊच येणार आहे. फुल सपोर्ट भाईला, फुल सपोर्ट.
अरे येऊन येऊन येणार कोण?
पुढून घ्या रे, पुढून घ्या काही.
पुढून एक जण झाला.
सारखा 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 मी.
पैशा पुढे ना इथे.
अरे Suraj Chavan तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
तुम्हारे साथ है. रिएक्शन घे, रिएक्शन घे, रिएक्शन.
हम तुम्हारे साथ हैं.
फुल सपोर्ट है भाई, फुल सपोर्ट Suraj भाऊ.
उन्हात आणत आम्ही Suraj भाऊला सपोर्ट करतोय.
मराठी बिग बॉसचा फक्त एकच किंग Suraj Chavan.
Suraj भाऊ,
मराठी माणूस, मराठी माणूस.
आपल्या भावाला वोट करा.
जास्त ऊन लागतंय, थोडासा त्रास होतो, पण Suraj Chavan तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
Thank you. Hanuman.
Suraj Suraj Chavan तुम आगे बढ़ो.
Blogging चालू का? झापक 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 झापक.
हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? एका बुकीत
असं चेहरा लपवता येतो ना.
देतो टिंग होतो चिंग, मीच आहे गुलीगत मार्केटचा किंग. वळपची खाऊन गुलीगत. येऊन येऊन येणार कोण?
Suraj भाऊ शिवाय आहेच कोण? फुल सपोर्ट, फुल सपोर्ट भाई, फुल सपोर्ट. Suraj भाऊ तुम आगे बढ़ो, फुल सपोर्ट.
बाकीच्या स्पर्धकांचं झालं काय?
खाली मुंडकं वर पाय.
Suraj भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की
छत्रपती संभाजी महाराज की.
जय. येऊन येऊन येणार कोण?
एका बुकीत टेंगड्या दोन.
Suraj Chavan तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. Rally rally time rally.
ए पाचा घे.
Suraj Chavan तुम आगे
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच भाऊ, अरे एकच भाऊ, suraj भाऊ तुम आगे बढ़ो.
suraj भाऊ, suraj भाऊ, हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण?
एका बुकीत टेंगळा दोन,
अरे येऊन येऊन येणार कोण?
एका बुकीत टेंगळा दोन.
suraj भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कसं? झापूक झुपूक झापूक झुपूक.
चापूक चुपूक चापूक चुपूक चापूक चुपूक. मी पेतो स्टिंग, झालो चिंग, मी चालत समजा किंग.
suraj भाऊ
suraj भाऊ तुम आगे बढ़ो.
फुल सपोर्ट, आपल्या मराठी माणसाला फुल सपोर्ट.
झालाच पाहिजे. आमचा भाऊ येणार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे हमारा विनर कैसा होगा?
suraj भाई जैसा.
भारत माता की जय, जय महाराष्ट्र,
जय जय महाराष्ट्र. काही द्यायला लागलं भाई.
जय महाराष्ट्र.
नाही सुरेश, माझं एक दोन तीन चार गाणे
ये suraj भाऊ
थांब थांब घे. ये let's go public. जरा भाऊला, suraj भाऊला गुलगत टेंगुल बुक्की टेंगुल सपोर्ट करा सगळ्या पब्लिकने. काय
आपल्या ह्याच्यात बी घ्या असे तुम्ही.
हा थांब थांब, व्हिडिओ एडिटिंग काम आहे.
नाही होऊन दे ना. रेडी का?
एक मिनिट कॅमेरा बंद कर.
येऊन येऊन येणार कोण? एका बुकीत टेंगडा दोन.
suraj भाऊ फुल सपोर्ट. पब्लिक दाखव भावाला.
वोट करा भाऊला, vote please, vote please, vote Suraj Chavan please support करा भाऊला.
suraj भाऊ बुक्की टेंगुल.
एका बुकीत दोन टेंगड. वोट करो भाई.
एक प्रॉपर होते का तिथं? हे आता प्रॉपर.
मागे रिक्षा आहे.
अरे येऊन येऊन येणार कोण?
एका बुकीत टेंगडा दोन.
suraj भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे काय विषय आप्पा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
सपोर्ट करा भाऊला.
भाऊला सपोर्ट करा फक्त. आता
अरे मामा आहे, मामा. अरे येऊन येऊन येणार कोण? वडपच्ची खाऊन गुल गेला. वडपच्ची खाऊन गुली ग. Brand is brand.
बुक्की टेंगुल म्हणा.
येऊन येऊन येणार कोण?
एका बुकीत टेंगडा दोन.
क्लिप आहे, क्लिप आहे. इकडे मागे मागे वर कर, वर कर. जास्त गुलीगत मग बोलत एकदा भाऊ suraj भाऊ फुल सपोर्ट पब्लिक. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. त्याचा बुक्की टेंगडा दोन.
अरे येऊन येऊन येणार कोण?
suraj भाऊ फुल सपोर्ट.
ऐक ना दीपू, दीपू इकडून सरळ खाली चला.
थोडी लोकेशन चेंज करू.
मी काय म्हणू, सरळ पहिले या गल्लीत जा, मग इकडं सरळ या गल्लीत.
नाही नाही आपल्या भाऊ सपोर्ट. आणि आम्ही अंबानीचं चॅनल पण वर आणणार आहे जिओ सिनेमा. अरे मग बेल्ट निघलं रे. बेल्ट निघला का?
पब्लिकचं रिएक्शन एकदम खतरनाक येत आहे, पूर्ण पब्लिकचं रिएक्शन एकदम येत आहे. ओके, तर अं, थोडा थोडा बाकी शूट राहिला, त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून समोरची एक हे गल्ली राहिली इकडची, यांचं झालं आता. कसा लागला जितो भाई, कसा वाटला शूट?
एकदम भारी भाऊ.
मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे बस.
गेलाच पाहिजे. काय बोलणार भाई?
बाकीच्यांच्या सदस्यात झालं काय ढुंगणात पाय.
अरे प्रत्येक ब्लॉगची माय पण एक करणार आहे हो, कोणते प्रत्येक याच्यात राहतो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र पब्लिक.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
फुल सपोर्ट. सपोर्ट कोणाचा?
Suraj चव्हाणचा.
Suraj बाबा. कोण म्हणता येत नाही,
आल्याशिवाय राहत.
राहत नाही.
सूरज सूरज भाऊ तुम आगे बढो.
इन्कलाब जिंदाबाद.
हम तुम्हारे साथ है सूरज भाऊ.
एकच भाऊ.
फुल सपोर्ट, फुल सपोर्ट भाई, फुल सपोर्ट, फुल सपोर्ट है.
फुल सपोर्ट मुलीगत भाऊला. चला कोणा भेटलं काय जीते हम तुम्हारे साथ. अरे
ए,
हमारा विनर कैसा होगा?
सूरज भाऊ जैसा होगा.
एकच भाऊ, एकच भाऊ.
सूरज भाऊ,
सूरज भाऊ.
बुक टेंगळा दोन.
काय येऊन येऊन येणार कोण?
एका
एका मुठी टेंगळ.
टेंगळा
बँड बँड
बँड बँड.
वडपच्ची खाऊन गोलीगात वोटिंग लाईफ चालू आहे जिओ सिनेमावर नऊ वाजेपासून बारा वाजेपर्यंत.
अरे भाई हळू, सूरज भाऊ पडले ना.
आता या गल्लीत घुसा लेफ्टला जिओ सिनेमावर दादा.
हमारा विनर कैसा होगा? सूरज भाऊ जैसा होगा. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच भाऊ, एकच भाऊ, येऊन येऊन येणार कोण?
सूरज भाऊ, सूरज भाऊ, सूरज शिवाय हाय कोण?
मी पितो स्टिक झालो चिक. ए ऐका ना, ऐका, बाकीच्या कंटेंटचं झालं का? कंटेंट काय म्हणते? कंटेस्टंट कंटेस्टंट तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. एकच भाऊ, अरे एकच भाऊ, येऊन येऊन येणार कोण? बाकीच्या स्पर्धकांचं झालं काय?
खाली मुंडक वर पाय.
बाकीच्या स्पर्धकांचं झालं काय?
निकी कसं वाटतंय?
गार गार वाटतंय, गार गार वाटतंय, गार गार वाटतंय.
निकी कसं वाटतंय? अरे निकीला कसं वाटतंय?
सूरज शिवाय हाय कोण?
सारे वाले
Brand is brand. Suraj Chavan goligat राज्य.
हम तुम्हारे साथ हैं.
सूरज शिवाय कोणीच नाही.
येऊन येऊन येणार कोण? सूरज शिवाय हाय कोण? एकच भाऊ, अरे एकच भाऊ, भारत माता की
सूरज दादा, सूरज भाऊ. जय. हर हर
महादेव.
टेंगल. फायनली पूर्ण शूट कंप्लीट झालाय. आणि शूट कसा वाटला भाई तुला? काय पब्लिक पब्लिक कुणी पब्लिक कशी होती?
नंबर एक शूट.
एक नंबर, एक नंबर.
जिंकणार तर सूरज दादा.
मजा आली, सपोर्ट केला पब्लिकने सुद्धा.
<laughs> तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, भरभरून प्रेम द्या.
आदा पादा.